नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 16 नोव्हेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापसाचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे हिंगणा कापूस लोकल. आवक आहे 50 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7130 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कोरपना, जास्तीत जास्त दर 7050, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7000 रुपये, कमीत कमी दर 6730 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6810 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, कमीत कमी दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बार्शी टाकळी, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस बाजार भाव 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7100 आणि कमीत कमी दर 6899 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7100, कमीत कमी दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यावल, आवक आहे या ठिकाणी जवळपास 80 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6830 रुपये आणि सर्वसाधारण दर 6610 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.